चला, हा आपला हळदीचा भाग 2 येतोय, म्हणजे 2 नंबर. तर हे जाऊबाईचं घर, तर इथं हळदीचं चालू आहे. पहिल्या भागात तुम्ही भरपूर पाहिलं. आता इथं बघा हा राडा जावा जावांचा, जावा जावांचा धिंगाणा. तर तुमच्याकडं पण होता असं का सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. तर इथं 5 सवासणींनी हळद लावायची असती, नंतर जोड्या जोड्याने लावायची. तर नवरदेवाचा भाऊ, भाऊजाया, काही भाचे. तर इथं आमची जोडी आली होती. हे नवरदेवाचे आईवडील, नवरदेवाचा भाऊ भाऊजाई. इथं हा मोठा मुलगा आणि मोठी सून आहे माझी. हा पुतण्या आणि हा आराध्य आहे. इथं ह्या कॉलनीतल्या नणंदबाई आहे. तर असं मग इथं वाण घ्यायची पद्धत आहे आमच्याकडं. तर वाण घेतलं जातं, नावं उखाणे वगैरे विचारतात बाया छान. आणि इथं ही सुनबाई ही मोठी, तर बाकीच्या बाया गाणं म्हणताय. पण मग बाजूला आहे ना DJ चालू आहे, त्यामुळं मी इथं व्हॉइस ओव्हर करते. तर हा पुतण्या आहे, याचा मंडपाचा बिझनेस आहे. मग याने ना गुरुकृपा बँड सांगितलेला होता. खूप सारे गाणे चालू होते, त्यामुळं मग कॉपीराईट येतं, म्हणून मग मी इथं व्हॉइस ओव्हर करते. इथं सुनबाई होती आत्ता जी दाखवली ती ही पुतण्याची बायको आहे, नवरदेवाची मोठी भाऊजाई. इथं मग आम्ही 5 जणींनी छान हे दोऱ्या असतो, हे सुतवलेलं असतं 5 तांब्यांना. तर हे हळद लावून याला गाणं म्हणायचं असतं. पहिले मंडोळी कशाची, पहिली मंडोळी कशाची, असं गाणं असतं ते 5 याच्यावर. मग ती असं हे करून गाणं म्हणून नवरदेवाच्या गळ्यात टाकायचं. नंतर इथं झालेलं आहे नाचायला सुरुवात. तर इथं मी, आराध्याचे पप्पा, भाचा, हा गुरुकृपा बँड आहे एक साईडला, आणि एक साईडला जी लायटिंग दिसते ती लायटिंग. तर त्या लायटिंगमध्ये नवरदेवाने त्याचे जेवढे मित्र होते जेवाचे, काही आमचे घरचे मुलं, असे सगळ्यांचे फोटो टाकलेले होते. छान हे होत होते ते फोटो, जे जसं गाणं लागायचं तसं फोटो क्लिक व्हायचे ते. पण आता जास्त हे आलं नाही कॅमेऱ्यात. इथं नवरदेव आहे बघा, तर मुलं त्याचे मित्र उचलून घेत होते. आता हे उचलून घेणं, नाचणं हे चुकीचं आहे बरं का, पण आता मुलांना बोललं की राग येतो. चला जाऊ द्या, एन्जॉय असतो एक दिवसाचा, मुलांचा आनंद असतो. इथं सुनबाई, नवरदेवाची आई आणि तिथल्या बाजूच्या होत्या त्या. बघा इथं पिवळ्या साडीवाली सुनबाई आपली मोठी, तिचं पण नवीन लग्न झालेलं आहे. इथं बघा हा गुरुकृपा बँड, आणि छान नाचते ती पण. बघा हे यात फोटो क्लिक होत होते. नंतर इथं नवरदेवाने, इथं मिस्टर आहे ना, घरी जाऊन परत कपडे बदलून आले. बघा इथं ड्रेस बदलला आहे त्यांचा. तर मला म्हणत होते मी नाचतो तसं नाच, असं चिडवत होते मला.
तर चला, कसा आहे डान्स नक्की सांगा. आणि 45च्या पुढं मुलांसारखं किंवा जेंट्स माणसांसारखं नाचणं आपल्याला नाही पटत, पण थोडंफार नाचलो असं. तर इथं मी, मिस्टर, नवरदेव, त्या बाजूने मोठा मुलगा, मोठी सून आणि हा भाचा आहे माझा, जो तब्येत बारीक आहे त्याची तो. इथं नंतर हे भाचे होते काही, ही नवरदेवाची आई, नवरदेवाचे वडील आणि तिच्या माहेरचे पाहुणे होते हे सगळे, बहिणी, बहिणीच्या मुली, बहिणीचे मुलं असे छान. बघा, इथं फोटो आहे. मी थोडा कॅमेरा झूम करून घेतलं, पण नाही आले फोटो, दिसलेच नाही कॅमेऱ्यात. आणि इथं मग थोड्या थकल्या आहे, थोडी गर्दी पण कमी झाली. बघा, हा गुरुकृपा बँड आणि त्याच्या बाजूला जे डेकोरेशन दिसतंय फुलांचं, ते म्हणजे आमच्या जुन्या घरा म्हणजे घराकडे जाण्याचा रस्ता येतो नवरदेवाच्या इकडं. बघा ते कोपऱ्यात हा, तर तिथून एंट्री घरात आमच्या घराकडे जायची. आणि हा रस्ता आहे, रस्त्याच्याच बाजूला मरीमातेचं मंदिर आहे. तिथं मग जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता, कारण घरापुढं मग हळदीचं ठेवलं होतं डेकोरेशन आणि जेवणाचा कार्यक्रम बाजूला ठेवलेला होता. इथं मुलींची मुलांची हौस होत नव्हती, सारखे वन्स मोर वन्स मोर ते एकच गाणं म्हणत होते. तर इथं सारखं ते गाणं लागत होतं, लावायला लावत होते, माझी शकुंतला बाई गं. तर छान आहे ते गाणं, खानदेशी पद्धतीचं, छान नाचतात त्या गाण्यावर. सारखं तेच गाणं म्हणत होते, वन्स मोर वन्स मोर, माझी शकुंतला बाई गं, असं छान गाणं होतं. तर तुम्ही या गाण्यावर डान्स केला आहे का सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. आम्ही तर केला. आणि माझ्या मोठ्या मुलाच्या लग्नाच्या क्लिपा येणार आहेत, व्हिडिओ येणार आहे. आता आहे ना पुतण्याचं लग्न लेट झालं, पण मग त्याच्या क्लिपा आता सुरुवातीला, माझ्या अजून बाकी आहे क्लिपा, माझ्याकडे आलेल्या नाही आहे. कारण कसं असतं, ज्याच्या घरी लग्न असतं तो काही मोबाईल घेऊन फिरत नाही. तर जेव्हा कधी माझ्याकडे येतील एवढ्या 2-4 दिवसात, तर ते व्हिडिओंना सुरुवात करणार आहे मोठ्या मुलाच्या. आधी साखरपुड्याचा, मग हळदीचा, मग लग्नाचा, जागरण गोंधळाचा, असे भरपूर व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ येणार आहेत, रेसिपीचे येणार आहेत, तर नक्की फॉलो करा. बघा, इथं सुनबाईवर कॅमेराही केला आहे मी. छान नाचते ती, तिला छान नाचता येतं. आणि इथं सारखं नवरदेवाला उचलून घेत होते. घरच्यांना चीड येत होती बरं का. काय असतं, काही वेळेला जर तोल वगैरे गेला तर पडण्याची भीती असते, पण मुलांना बोललं का राग येतो.
मुलांच्या मित्रांनाही राग येतो आणि मुलांना राग येतो, त्यामुळं मग इथं काही कोणी बोललं नाही, थोडं हे केलं. इथं आराध्य बघत होता, आराध्याला भीती वाटत होती. बघा बाजूला बघत होता तो उभा राहून की का बरं उचलताय असं. तर चला आता बघा, हे नवरदेवाची आई, यांचं शेवटचं लग्न होतं हे आणि आमचं त्या एरियातलं शेवटचं लग्न आहे. नंतर छोटा पुतण्या छोटी पुतणीचं लग्न आहे, पण ते आपल्या विजयनगर भागात होईल. इथं बाजूला जेवणाची तयारीचा म्हणजे जेवणाला पण बसलेले होते भरपूर पाहुणे, घरचे बाहेरचे असे. तर हा भाचा आहे, आम्ही जेवायला बसलो होतो इथं. तर मोठा भाचा आहे हा आमचा, मोठ्या नंदेचा मुलगा. इथं डाळ भात, उसळ आणि बुंदी असा मेनू होता. नंतर डीजे बंद झाला 11:45ला, 11:30पर्यंतच होता टायमिंग. आणि इथं जी लायटिंग दिलेली होती ते लाईटीवाले त्यांची गाडी आणून त्यांचं सामान पॅक करत होते. इथं समोर जाऊबाई आणि दीर पुतणी असे ते भांडे घासायचं काम चालू होतं. आराध्य वाढायचं काम करतोय. नवरदेवाचे मित्र, नवरदेव, माझा मोठा मुलगा असे जेवायला बसलेले होते. बघा आराध्य, बघा आराध्याचे हात अजून वळवळच करताय. तर हे ना मरीमातेचं मंदिर आहे आमच्या इथं. आषाढ महिन्यात खूप गर्दी असती, नैवेद्य घेऊन आले येतात बायका, खूप गर्दी असते. आणि इथं ते सामान उचलायचं काम चालू होतं. आणि इथं भांडे पण काढले होते जाऊबाईने घासायला. मी म्हटलं तिला घासायला पण नका म्हणे, तुमचा पाय दुखतो. माझा एक पाय खूप दुखतोय. कोणाला औषध माहिती असेल तर सांगा मला घरगुती. दवाखाने भरपूर करून झाले. चला इथं जेवणाची शेवटची पंगत आहे ही. आराध्य आला आहे. आराध्य म्हणतोय चल मम्मी. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.